विकास थोरात यांच्या वतीनं निखिल मानेला आलेला आहे. सुरेश पवार दोनशे रुपये. मयूर विटले शंभर रुपये निखिल मानेला. सुधाकर भंडारे पन्नास रुपये. वय वर्ष अवघा करा. अमृत अडसोळे शंभर रुपये आलेला आहे निखिलला. निखिल मानेला कोणाकडून? दत्ता कदम यांच्या वतीनं पाचशे रुपये आलेला आहे. प्रदीप हजारे शंभर रुपये निखिल मानेला. वयले ना अकरा आहे पण चाळीस वर्षासारख्या बुद्धीचं पोरग आहे.
मी शेवट पण थांबणार आहे.
चव्हाण मेजर यांच्या वतीनं शंभर रुपये आलेला आहे निखिलला. मनीष भेटले शंभर रुपये निखिल मानेला द्या त्यांच्याकडे. दत्ता कारभार पन्नास.
इथनं हलायचं नाही बरं का, नाही तर मला.
नारद चव्हाण पन्नास रुपये. राहुल कोरडेची कुस्ती लागलेली आहे पवन पाटोळे बरोबर. अशोक सरपंच लांडेवाडे यांच्या वतीने निखिलला शंभर रुपये घ्या. हे आहे लाईव्ह दीपक पवार कोणाकडून? दत्ता बावकदम यांच्या वतीने द्या तुम्ही वरती. बापूराव पवार पिंपरी फौजी यांच्या वतीने निखिलला शंभर रुपये आलेला आहे. विकास थोरात यांच्या वतीने उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल माझ्यासाठी पाचशे रुपये बक्षीस दिलेला आहे. धन्यवाद. पुढच्या कुस्त्या पुकारल्या सगळ्या. पंचांचा निर्णय. शहाजी नानाचा पट्टा आप्पा देशमुख विजयी झाला. आप्पा देशमुख. पुढचे सगळे पोरं कॉल केल्यात. नंबर दोन चे पैलवाने आता कपडे काढा. शरद.